आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर आमचं चॅनेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, बातम्या इतर मित्रांना शेअर करा.
सावकर साहेब, आमच्या पुलाकडं तेवढं लक्ष द्या. पिसात्री ग्रामस्थांची आमदार विनय कोरेंना साद. सावकर साहेब, जांभळी नदीवरील लाकडी साकवावरून चाललेला आमचा जीवघेणा प्रवास तुम्ही पाहिला. साहेब, निवडणुकीत पूल बांधून देण्याचं आश्वासन आम्हाला दिलत. वारणेच्या सावकरांकडून घ्या पूल बांधून अशी विरोधकांनी त्यावेळी टिंगल केली. परंतु साहेब, निवडणुकीत ज्योतिबाचा गुलाल उधळला, तुम्ही आमदार झालात. आम्हा गावकऱ्यांना दिलेला शब्द तुम्ही विसरला नाही. आमच्या गावाचं आईलं पहिलं पुलाचं काम तुम्ही पूर्ण करून दाखवलं. आमची 50-60 वर्षाच्या जीवघेणा प्रवास कायमचा संपवून आम्हाला दिलासा दिलसा. मातूर मतदारसंघ बदलला, नवीन चेहरे आले. काही वर्ष उलटली, पुलाची दुरवस्था झाली. त्यांच्या दुरुस्तीकडे कोणीही लक्ष दिलं नाही. जांभळी नदीच्या खोलीची उंची कमी झाल्याने हा पूल वारंवार पाण्याखाली जात आहे. गेले 13 दिवस हा पूल पाण्याखाली गेल्याने लोकांची अडचण झाली या. उंची वाढवा, उंची वाढवा अशी मागणी करून आम्ही थकलो या. प्रशासन आणि लोकप्रतिनिधी याकडे लक्ष द्यायला तयार नाहीत. सावकर साहेब, तुमच्या शब्दाला सरकारी दरबारी लय मोठं वजन आहे. आमचं दुखणं तुम्हालाच माहीत आहे. तुमच्याशिवाय आम्हाला कोणी वालीच नाही. तेवढं पुलाची उंची वाढवून हा प्रश्न कायमचा निकालात काढावा अशी आमची मागणी आहे, अशी अपेक्षा पिसात्री ग्रामस्थांनी आमदार विनय कोरे यांच्याकडे व्यक्त केली आहे.
असल्यामुळं आली पलीकडं माणसं यायची सगळी वाट बंद झाली. दुधाचं अडचण झाली, भांगलाय जाणारी माणसं, बाई माणसांचं एवढा अडचण झाली खोळंबा की या पुलामुळं 15 दिवस पूल पाण्यात असल्यामुळं माणसांची भयानक अडचण झाली. इथं पूल उंची वाढवल्याशिवाय माणसाला जाता येता येईना झाले. तर हे साहेबांनी कृपया करून विनय कोरे साहेबा सावकारांनी त्यावेळी बांधलं तर पूल म्हणून आमचं आतापर्यंत झालं. आता हे येणाऱ्या पंचवार्षिकला कोण आमदार खासदार होणाऱ्यांनी ही जी काही दखल घेऊन हे पूल उंची करायला लागते. त्याशिवाय वाशी कोलिक मानवाडा येणारी मधली माणसं सगळी अडकून पडल्यात. याला वाटचं काय अतिशय खोळंबा झाला आहे. आणि दवाखान्याचं काय झालं तर इथनं रात्री पेशंट उचलून नेलं खांद्यावरनं. आता एवढी अडचण झाली की डिलिव्हरीचं किंवा सरपडोव झाला आणि काय झालं तर एवढी अडचण झाली तर झाकून मराई पाळ्याली इथं. तर काय ते वाटासाठी उचलून काहीतरी पूल बांधावी एवढी आमची कृपा आहे. कोणा येणाऱ्या माणसाने जरा दखल घेऊन आमची काळजी घ्यावी.
न्यूज आपल्या हक्काचं चॅनेल, आमचं चॅनेल.